कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी ज्यांच्या डोक्यातली ही कल्पना आहे आणि आदरणीय मधुकर काजळे साहेबांनी या त्यांच्या कल्पनेला साथ दिली, म्हणजे ह्या वयात त्यांनी द्यायचं काम केलेलं आहे. त्यांचं पहिलं प्रथम मी आपल्या उंडे खडक ग्रामस्थ आणि आमच्या आदिवासी भागातर्फे तुम्हाला धन्यवाद देतो. आणि
थोर महापुरुषांच्या प्रतिमांना आणि विचारांना प्रथमतः अभिवादन करतो. वास्तविक लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आहे आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती. 105 वर्ष झाले. जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष देवरामजी लांडे, मपा काजळे, सुरेश खरात, दत्ता कसबे, रेहमान इनामदार, त्याचप्रमाणे संभाजी साळवे साहेब, सर्व सन्माननीय. वास्तविक प्रथमतः आम्ही केवाडी या गावामध्ये गेलो, कारण जिल्हा परिषद अध्यक्षांचं गाव आहे, अतिशय डिजिटल शाळा आणि चांगल्या प्रकारची शाळा त्याचीच मिळाली. तुम्ही जे आम्हाला सहकार्य केलं त्यांना धन्यवाद देतो आणि या महापुरुषांना पुन्हा एकदा अभिवादन करून या ठिकाणी शाळेच्या सरांना देखील धन्यवाद देतो. तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी नियोजन केलं, तुम्हाला देखील तुमचं अभिनंदन.
राजघटना नसती तर देवराम लांडे अध्यक्ष झाला नसता. ती राजघटना नसती तर रांगेबाई उपसभापती झाली नसती. ती राजघटना नसती तर आपण सरपंच झालो नसतो. या देशाचे गुलाम असतो आणि त्या गुलामीतून बाहेर काढण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणून त्यांच्या विचारासाठी लोकमान्य टिळकांच्या मुलानं आत्महत्या केली. तुम्हाला हा प्रसंग कदाचित वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये पाहायला मिळणार नाही, पण बाबासाहेबांच्या 1927 सालच्या महाडच्या सत्याग्रहाच्या कार्यक्रमात लोकमान्य टिळकांचा मुलगा हजर राहता. म्हणजे कोण? श्रीधर पंत. आणि त्यांनी तिथं बाबासाहेबांच्या बरोबर काम केलं आणि मोठं भाषण केलं होतं. त्याच वेळेला बाळासाहेब ठाकरेंचे वडील प्रबोधनकार ठाकरे हे ते देखील तिथं हजर होत्या 15 ऑगस्टला. आणि म्हणला, साळवे साहेब तुम्ही माझे गुरु आहेत, काय वह्या वाटाचे वाटा. त्यांनी ज्या वेळेला मला प्रश्न विचारला, नवीनच होते ते पुण्यामध्ये आणि मी पुण्यातला शिक्षण घेतलेला विद्यार्थी आहे. तिथं मला विचारलं, साहेब माझ्या मुलांना शाळेत घालायचे, कुठे घालायचं? मी म्हणलं नुमवीला घाला. का घाला? तर त्यांची मुलं गोरीपान आहेत, त्या मुलांमध्ये सामावून जातील ब्राह्मणांच्या मुलांमध्ये. मुलं घातली, आज त्यांचा मुलगा मोठा अधिकारी आहे, महानगरपालिकेचा मोठा अधिकारी आहे, एक मुलगा सरपंच आहे. आणि म्हणून शिक्षणाने माणूस बदलतो. म्हणून तुम्ही मुलं जे घडवताय, मुलांना जे शिक्षण देताय, तुम्हा शिक्षक म्हणजे इंजिनियर आहे. इंजिनियर म्हणजे इमारत बांधणारा इंजिनियर फार क्षुल्लक आहे, पण तुम्ही माणसं जिती जाणती माणसं घडवतात, म्हणून तुम्हाला प्रणाम करतो आणि इथे थांबतो. जय भीम.
प्रमुख पाहुणे आहे आमचे मित्र आणि कायम ते आम्ही एकमेकाला सहकार्य करत असतो असे माननीय देवरामजी लांडे साहेब असतात.
याच्यानंतर आपल्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि आदिवासी वादळ यांनी आपले विचार मांडावे.
या ठिकाणी खरं तर आज लोकमान्य टिळक खरं तर पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे जयंती या दिवशी खरं तर आज हा उपक्रम खरं तर रिपब्लिकन पार्टीचे प्रमुख आणि महाराष्ट्राचे नेते आदरणीय आमचे मित्र संभाजीराव साळवे साहेब, तालुका अध्यक्ष आमचे मित्र पोपटजी राक्षे साहेब, त्याचप्रमाणे ज्यांचं आता भाषण झालं ते जुन्नर शहराचे थोड्यावरून अगदी होता होता नगराध्यक्ष झाले नाही, ते आमच्या जवळचे मित्र. आणि विशेष करून मी त्यांचा उल्लेख करतो का ते खरं तर या वह्या त्यांनी खरं तर या साळवे साहेबांना खरं तर या ठिकाणी वाटलं. कुठलाही राजकीय धोरण नाही. काही काही लोक बा काहीतरी निवडणूक आले वाटतात, पण मग त्यांना तिकडे उभं राहायचं असतं. तर काजळ साहेबांना काय मावळात उभं नाही राहायचं, राहिलं तर काय माझी हरकत नाही. जर आलं ओबीसी तर काही सांगता येत नाही, असं गमतीचा भाग जाऊ द्या. परंतु निश्चितपणे सर्व आलेले कार्यकर्ते मला या ठिकाणी खरं तर संभाजी साळवे साहेबांबद्दल एक आदर आहे. उंडे खडक गाव हे काजळ साहेब माझं अत्यंत आदर्श गाव आहे. मला खरं तर काल राक्षे साहेबांचा फोन आला म्हणजे तुमच्या मतदारसंघामध्ये असा असा कार्यक्रम आहे, तुम्हाला ते यावं लागेल. मी अगदी 0 मिनिटात सांगितलं मी येणारच, आणि म्हणून केवाडीपासून इथं हे सुरुवात केली आणि सकाळी त्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांचा सत्कार केला. शिक्षणाधिकारी आमचे बंधू अशोक श्रावण लांडे ते खरं तर शिक्षणाधिकारी म्हणून आपल्या पंचायत समितीला आलेले आहेत आणि म्हणून प्रामुख्याने त्यांना 2-4 वर्षे ती संधी मिळेल. आदिवासी भागामध्ये मी अध्यक्ष असताना काही छोटं मोठं आता ते अशोक लांडे सुद्धा चांगल्या प्रकारचं काम करतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. या ठिकाणी खरं तर आपण ह्या वह्या ठिकाणी खरं तर आपण मला खूप काजळे साहेब तुम्हाला धन्यवाद द्यायचे की या ठिकाणी काजळे मधुकर पांडुरंग काजळे साहेब तुम्ही या वयांचा ते फोटो जे लावलाय तुम्ही खरोखर मी तुमचा आदर्श घेतो. एक चांगल्या प्रकारचा स्टिकर सुद्धा या ठिकाणी आपण त्यांना हे करून खरं तर हे साळवे साहेबांच्या माध्यमातून हे होत आहे. म्हणजे साळवे साहेब काय हे आज वाटत नाही, 53 वर्षे हा कार्यक्रम साळवे साहेब करतात. मी ज्या टायमाला अध्यक्ष होतो त्या टायमाला त्यांनी मगाशी उल्लेख केला, मला अभिमान वाटला. शक्यतो असं कोणी उल्लेख करत नाही दान केल्यानंतर, पण साळवे साहेबांनी उल्लेख केला का मी अध्यक्ष असताना ते मला म्हणलं वया मी डायरेक्ट टेम्पो जोड पाठवला, काय वाटायचे ते वाटा. मला खरं तर त्यांनी आज एवढ्या वर्षांनी 25 वर्षांना कबूल दिली. म्हणजे अशी माणसं साळवे साहेबांसारखी खूप माणसं अभ्यासू माणसं आहेत. आपल्या मागासवर्गीय आदिवासी दलितांमध्ये म्हणलं तर साळवे साहेबांसारखा हुशार माणूस नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर घटना लिहिली नसती तर देवराम लांडे पुणे जिल्ह्याचा मुख्यमंत्री झाला नसता. हे तुम्हाला आम्हाला सर्वांना जाण आहे, कारण या घटना आहेत, या घटनेनुसार आपण चालेल आहोत. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं शिका आणि संघटित व्हा.
संघर्ष करा हे त्यांनी सांगितलं. आणि त्या माध्यमातून साळवे साहेबांनी सांगितलं का या गरीब मुलांना खरं तर वह्या पुस्तकं वाटली तर त्याचा एक आदर्श म्हणून त्यांनी हा चांगला घेतलेला आहे. साहेब, मी तुम्हाला धन्यवाद देतो. 15 ऑगस्टचा कार्यक्रम जो आहे तो आपण खरं तर त्या ठिकाणी जुन्नरला जिजामाता सभागृहामध्ये सगळ्या झोपडपट्टीची गरीब मुलांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साळवे साहेब आणि आम्ही आणि शिक्षणाधिकारी त्या ठिकाणी मोठं नियोजन करणार.
जिजामाता
काजळे साहेब त्यात जेवण पण आपण देणार आहेत.
जेवण पण देणार.
अशा प्रकारचं त्या ठिकाणी चांगलं नियोजन त्या ठिकाणी केलं आहे. म्हणून आता आम्हाला 4-5 शाळा करायचे आहेत, त्यामुळे मी अधिकचं काही बोलत नाही. सर्व मान्यवरांची भाषणं या ठिकाणी झालेली आहेत आणि म्हणून अधिकचं नाही बोलता निश्चितपणे उंडेखडक गाव एक आदर्श गाव आहे. आणि म्हणून निश्चितपणे मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी मुलं शिक्षक इथे 3 शिक्षक आहेत. शिक्षकांना मी सांगू, मी अध्यक्ष असताना त्रास दिला नाही आणि आताही देणार नाही.
कोटमदारा.
गाडीवर नाव काय आहे? गाडीवर नाव काय आहे? धन्यवाद. खुशी खुशी अभ्यास करा बरं का. त्या ठिकाणी डिजिटल शाळा त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. तुम्ही येऊन एक दिवस बघा, एवढी सुंदर शाळा, ती पोरं इंग्लिश बोलतात. मी शाळेमध्ये 2 वर्षातून आज गेलो शाळेमध्ये तिथं बघण्यासाठी. अमोले सरपंच करतात, ते मागे ते त्यांना मदत होते. शाळा अत्यंत सुंदर बनवले. ही सुद्धा शाळा अत्यंत सुंदर बनवले. सर्व खरं तर या ठिकाणी मोठे मोठे तुम्ही या ठिकाणी नेत्यांचे फोटो लावले होते, पण ते वीर होते. त्या वीरांचा आज खरं तर पहिलं प्रथम तुम्ही आपला बिरसा मुंडा म्हणजे आपला आदिवासी समाजाचा दैवत आहे. त्यानंतर सावित्रीबाई फुले असतील, डॉक्टर बाबा आंबेडकर साहेब असतील, त्यानंतर गांधी, सर्व मान्यवरांचे फोटो तुम्ही या ठिकाणी शिक्षक मंडळी लावले आहेत. तुम्हाला काय अडचण येणार नाही. शिक्षण अधिकारी आपल्या घरचा आहे, तुम्हाला जी मदत लागेल ती निश्चितपणे मी अध्यक्ष असताना केलेली आहे आणि यापुढे होणार आहे. आणि म्हणून नांगरे गुरुजी ही शाळा खरं तर उंडेखडकची शाळा म्हणजे पालक मला पालकांचा अभिनंदन करायची का आपली मुलं आहेत म्हणून पालक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. आणि म्हणून अशा प्रकारचं हे खरं तर चांगला कार्यक्रम इथे झाला. आता साळवे साहेब तुम्हाला मी धन्यवाद. तुम्ही माझे राजकीय गुरु आहेत, जसे नांगरे गुरुजी गुरु आहेत ते तुम्ही गुरु आहेत. आणि खरं तर तुम्ही हा कार्यक्रम 53 वर्ष करताय. आणि काजळे साहेब मी तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही एक आज जुन्नर शहराचे नगरसेवक, पण तुम्ही ग्रामीण भागामध्ये सुद्धा काही ना काही करावं, आपण घराघरामध्ये पोचावं, हा दृष्टिकोन तुम्ही खरं तर साहेब ठेवलेला आहे. अजून आपण थोडीशी चर्चा करू, आपले उर्वरित गाव आपण दोघं जण मिळून करूया. हाताने मदत केले त्याबद्दल साहेब चांगल्या माणसाचं कौतुक करणं आमचं कर्तव्य आहे, कारण तुम्ही आज आमच्या मतदारसंघात आलेला आहे. उंडेखडक गावात हे उंडेखडक असेल, केवाडी असेल, राजूर असेल, ही सगळी गावं माझ्यावरती प्रेम करणारे साहेब. आपण बघितला की आमदारकीला मी 25,000 मतं घेतली आणि 10व्या फेरीपर्यंत देवराम लांडे पुढे होता. हे कुणामुळं? या गरीब जनतेमुळं. एक अभिमान काय वाटतो, पडू द्या, पडला तर चालेल, शेवटी कोणतरी एकदम लढला पाहिजे आणि म्हणून लढलो. गरीब जनतेने मतदान दिलं. मला अजूनही लोक पुढे वाहत गेली, म्हणजे आला बा आदिवासी आमदार, आला बा वाघ, आला बा आदिवासी आमदार.
वाघ आहे वाघ,
आणि म्हणून याच्यामध्ये एक समाधान आहे. राजकारणाचा भाग नाही, परंतु निश्चितपणे आपण सुद्धा स्वतःला कधी कमी लेखायचं नाही साहेब. राक्षे साहेबांच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी मी आज पूर्ण दिवस त्यांच्या दिला. तुम्ही म्हणला मला न्याल तिकडं, तुम्ही म्हणले घाटघर घाटघर, कोपरे मांडवा कोपरे मांडवा, आंबे हातीत आंबे हातीत.
जयंतीला फिरत होते बाबासाहेब.
आणि जयंतीला बाबासाहेबांच्या प्रत्येक ठिकाणी मी फिरतो. ज्याला नाही कोणी त्याला वादळ आहे. आणि मला काही मान लागत नाही, नाव लागत नाही, फक्त फोन आला वादळ सुटला. म्हणजे लगीन असू द्या, सुखात असू द्या, दुःखात असू द्या, एखाद्या गरीबाच्या मुलाची पाची असू द्या, हे सुखात दुःखात जाणारा मी कार्यकर्ते. आणि म्हणून मला खरं तर एक विशेष तो तुम्ही मला या ठिकाणी बोलावलं, सन्मान दिला, त्याबद्दल राक्षे साहेब आणि मी खरं तर साळवे साहेब तुम्हाला मी सलाम करतो. या ठिकाणी विद्यार्थ्यांचा गावकरी आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी वह्या आणि पिशवी देऊन सन्मान करतो आहोत. आदरणीय सोन्या चांदीचे व्यापारी आणि दुकानदार खरं तर काजळे साहेब यांना या ठिकाणी आपण सर्वजण धन्यवाद देतोय. आणि त्याचप्रमाणे ही योजना जी 53 वर्षे चालू ठेवलेली आहे, ही संभाजी साळवे साहेब आणि खरं तर पोपटजी राक्षे साहेब गेल्या अनेक वर्षापासून घरोघरी, गावोगावी आणि शहरातून सुद्धा चांगल्या प्रकारचा हा उपक्रम आदरणीय संभाजी साळवे साहेबांच्या माध्यमातून हा केला जातो. त्याला आम्ही सर्व उपस्थित मान्यवर आणि काजळे साहेब तुम्ही असंच प्रोग्राम चालू ठेवा, शहरामध्ये करण्यापेक्षा ग्रामीण भागामध्ये करा अशी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.
कोटमदारा.
गाव
शाली गवते.
कुठला?
गवते असते.
कवठेवरती. तू?
साई अनंता मुंडे.
कुठला?
उंडेखडक.
अरे वा परेश, तू?
प्रतिभा मुंडे.
कुठला? तू? तू?
श्रावणी निवृत्ती.
तू?
कृष्णा.
ओ. तू?
कृष्णा. कृष्णा.
बरं चला. धर.
तीन काढून.
धर.
या पुढे ज्यांचं जाईल ते चला.
राहू राहू राहू, धर, हा कोण राहिला?
चला पुढं, बाकी जे आहे चला पुढं चला.
वया घ्या आणि बाहेर पिशवी द्या ना एक एक लगेच.
एक एक पिशवी.
पिशवी दे एक.
आपल्या गाडीवर नाव काय आहे? नाव काय आहे गाडीवर? गाडीवर नाव काय आहे? गाडीवर नाव काय आहे? धन्यवाद. खुशी खुशी अभ्यास करा बरं का. धर रे.
खरं तर जिल्हा परिषद शाळा हडसर या ठिकाणी या शाळेत 25 मुलं आहेत.
25.
या ठिकाणी खरं तर आपले नेते आदरणीय साळवी साहेब असतील, त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष राक्षे साहेब आहेत, त्याचप्रमाणे आता नवीन तालुका युवक अध्यक्ष आहे, शहर अध्यक्ष आहे सोमनाथ शिंदे, त्याचप्रमाणे खरात.
आणि खराब खराब.
आज खरं तर हा या ठिकाणी हा वह्या वाटपाचा कार्यक्रम आदरणीय साळवी साहेब आणि राक्षे साहेब यांच्या माध्यमातून सालोमतप्रमाणे 53 वर्षापासून आपण करतोय आणि याही वर्षी हा या ठिकाणी होतोय. तरी आपण सर्व मुलांना या ठिकाणी खुशी खुशी वह्या वाटप केलेलं आहे. याच्यात मला कोण कोण ओळखी रे?
नाही ग.
गाडीवर नाव काय आहे? गाडीवर नाव काय आहे? गाडीवर नाव काय आहे? धन्यवाद. लहान मुलाला ओळखतात.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चला झाले तुला घेतलेत ना?
राजूर नंबर 2च्या शाळेवरती खरं तर इथं वह्या वाटपाचा कार्यक्रम खरं तर आपण आदरणीय संभाजी साळवे साहेब असतील, पोपटी राक्षे साहेब असतील, त्याचप्रमाणे आपले खरात साहेब असतील, आपले सागर शिंदे असतील.
चालू नाही.
आपण या ठिकाणी मॅडम खरं तर हे अत्यंत दुर्गम भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून वह्या वाटपाचा कार्यक्रम आदरणीय आपले साळवे साहेब करतात. त्यामुळे आज आपला हे आम्ही संपूर्ण वर केवाडीपासून खाली आलेलं आहे. उर्वरित गावं खरं तर आपण राहिलेली जिथं जिथं गरज आहे, जिथं जिथं निरोप येईल तिथे तिथं आपण वह्या वाटपाचा कार्यक्रम खरं तर साळवे साहेब आपण त्या ठिकाणी करू. तुम्ही ज्या ज्या वेळेला खरं तर असेल त्या त्यावेळेला निश्चितपणे सांगा. आणि मी खरं तर रिपब्लिकन पार्टीला धन्यवाद देतो की राक्षे साहेब तालुका अध्यक्ष आहे, परंतु आता उपाध्यक्ष आमचे मित्र झालेले त्या ठिकाणी खरात साहेब, सुरेश खरात साहेब, त्यांना खरं तर उपाध्यक्ष झाल्याबद्दल मी धन्यवाद देतो की उपाध्यक्ष झाले, तुम्ही मावळामध्ये कामाला सुरुवात केली, तुम्हाला धन्यवाद.
सुरेश.
आणि खरं तर आपण सर्वजण या ठिकाणी आदरणीय संभाजी साळवे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा आजचा दिवसभराचा दौरा आपण आज या ठिकाणी समाप्त करीत आहोत. धन्यवाद. कोण ओळखते?
अरे वा.
गाडीवर नाव काय? गाडीवर नाव काय? धन्यवाद. सगळं खुशी खुशी बर का.
थांबा थांबा, तुम्हाला
आता लाडू खायचा खुशी खुशी.
आता लाडू लाडू.
आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजूर नंबर 2 या शाळेमध्ये येऊन सन्माननीय अध्यक्ष देवराम शेठ लांडे साहेब यांनी शाळेला सदिच्छा भेट दिली.
उचला उचला. आमचा सरपंच आहे, उचला.
तसेच सन्माननीय पोपट शेठ राक्षे साहेब यांनी सुद्धा शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांना मोफत आपल्या वह्यांचं वाटप केलं.
हॅलो,
दुर्गम भागातील मुलांना अशा वस्तूंची गरज असते, कारण आईवडिलांची नाजूक परिस्थिती असल्यामुळं अशा अशा गोष्टींसाठी सुद्धा पैसे उपलब्ध होत नाही.
नमस्कार, बोला. पोपट राक्षे बोलतोय कार्यक्रम चालू आहे गावामध्ये.
त्यावेळेला अशी जर दानशूर व्यक्तींनी मदत केली तर नक्कीच या शाळेतल्या गरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी याचा चांगला फायदा होऊ शकतो आणि त्यामुळे या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आपला मोलाचा हातभार लागत आहे.
काय काम आहे का? हा, बरं, चालेल.
याबद्दल मी शाळेच्या वतीनं, माझ्या तालुक्याच्या वतीनं, आमच्या सर्व शिक्षकांच्या वतीने, केंद्राच्या वतीनं आपणा सर्व मान्यवर व्यक्तींचे शब्द सुमनांनी आभार मानते आणि असेच तुम्ही आम्हाला सहकार्य करावे अशी ही विनंती करते आणि थांबते.
धन्यवाद.
पडवळ मॅडम यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे. जवळजवळ सकाळी आम्ही केवाडी असेल, हडसर असेल, मुंडे खडक, त्याचनंतर पेठेचीवाडी, मुंडेवाडी आणि शेवटी राजूर नंबर 2 या शाळेमध्ये मुलांसाठी गोरगरीब अनाथ मुलांना आम्ही या ठिकाणी वह्या वाटपाचं काम करतो. याचं कारण की सर्वसामान्य गरीब माणसांना त्यांच्या घरी जाऊन, पूर्वीचा जर इतिहास पाहिला तर त्यावेळेस एक पान वहीचं देखील मिळत नव्हतं.
आधी
धर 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 तुला.
बरोबर आहे.
हा.
भात शिजवायला आहे का?
हा.
द्या त्यांना द्या.
दिलं.
सन्माननीय पडवळ मॅडम यांचा सन्मान
अध्यक्षांच्या हाताने काय?
आपले जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आणि आदिवासी वादळ सर्वांचे कैवारी देवराम लांडे यांना विनंती करायला आपण मॅडमचा सन्मान करायचा आहे. आदरणीय नेते संभाजी साळवे आणि लांडे साहेब हे करतील.
मानवीडो कॉलनीची कुकडीनगर शाळा या ठिकाणी खरं तर वह्या वाटपसाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष आदरणीय राक्षे साहेब असतील, संभाजी साळवे साहेब असतील आणि आपण या ठिकाणी खरं तर शाळेची दुरावस्था आहे ती खरं तर आता शिक्षणाधिकारी लांडे साहेबांचा कशा प्रकारचा प्रस्ताव द्या.